आमदार पिंपळे यांनी घेतला महान येथील घटनेचा आढावा. शनिवारी दुपारी 3 वाजता पुंडा, तालुका अकोट येथील श्री दत्ताची पालखी महान येथील 21 मैल भागात एका घरामधून श्री दत्ताच्या पालखीवर दगडफेक करण्यात आली. घटनेची माहिती मिळताच या विभागाचे आमदार हरीश पिंपळे यांनी घटनास्थळी भेट दिली. यावेळी त्यांनी या घटनेचा आढावा घेतला आहे. उपविभागीय अधिकारी मनोहर दाभाडे, बार्शी टाकळीचे ठाणेदार शिरीष खंडारे, पिंजरचे ठाणेदार गंगाधर दराडे यांच्याकडून त्यांनी घटनेची माहिती घेतली. महान गावात तणावपूर्ण शांतता असून शनिवारी झालेली घटना ही अतिशय गंभीर घटना घडली आहे. माहूरकडे जाणाऱ्या पुंडा येथील दत्ताच्या पालखीवर दगडफेक करण्यात आली. यामध्ये पाच महिला वारकरी किरकोळ जखमी झाल्या आहेत. यामधील तीन अल्पवयीन मुलांविरुद्ध पिंजर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान यावेळी आमदार हरीश पिंपळे यांनी पालखीसोबत असलेल्या सर्व वारकऱ्यांची आस्थेने चौकशी केली, विचारपूस केली आणि त्या जखमी महिलांना तसेच त्या वारकऱ्यांना दिलासा दिलाय. यावेळी आमदार हरीश पिंपळे यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते देखील उपस्थित होते. यावेळी आमदार पिंपळे यांनी पोलिसांना नियमाने आणि कायदेशीर सखोल चौकशी करण्याचे आदेशित केले आहे. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी, Dhumakul Maharashtra News network.
तुम्ही आले मागून आले.
म्हणजे टोटल पाच.
आले आम्हाला टू व्हीलर उडवतंय का, पण आपल्याला असं वाटतं बा आपली गलती असेल, आपला तोल गेला असेल म्हणून आपण ते काही मॅटर काही केलं नाही, जाऊ दे. पण आता दगडफेक करू राहिले म्हणजे मग वाढत चाललं ना प्रकरण. नाही तर दगड पाराची जवळपासची घटना होती काल रातची.
रातची.
आज सकाळ.
हा, याच आजी होते, यायला पाडलं होतं. पण ते आपल्याला वाटलं बा यायचं तोल गेलं नाही, आता काय एवढं पालखी नाही पाहू शकत ना आपण. ते मॉमेडनच होते. मग हे प्रकरण काहून असं होत चाललंय पाहायला लागेल ना.
नाही नाही, ते महत्वाचं आहे.
पहिले होऊन आलं, दुसरं होऊन आलं, अजून तिसरं होईल, मग किती वाटतं?
आजीबाई दवाखाना केला नाही का? काही लावलं नाही?
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.